नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण आनंदाच्या व दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला आपला जास्त वेळ न घेता आपण स्पष्टीकरण करूया. मित्रांनो, बातमी आहे तर महत्वाची. ही बातमी पुढील प्रमाणे आहे. आनंदाची मोठी बातमी, पेन्शन वाढीव मिळण्यासाठी ऐंशी वर्षाची आवश्यकता नाही. पेन्शन धारकाच्या मागण्या मान्य, अतिरिक्त पेन्शन वीस टक्के मिळणार. या संदर्भामध्ये स्पष्टीकरण पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, वाढीव पेन्शन संदर्भात महत्वपूर्ण ब्रेकिंग न्यूज, पेन्शन धारकांसाठी अत्यंत आनंदाची बातमी. पेन्शन धारकांची ही आनंदाची बातमी असल्यामुळे आपण स्पष्ट करत आहे. का स्पष्ट करत आहे तर वाढीव पेन्शन मिळवण्यासाठी आता ऐंशी वर्षाची आवश्यकता असणार नाही. तर म्हणून वाढीव पेन्शन मिळवण्यासाठी ऐंशी वर्षाची आवश्यकता नाही. वाढीव पेन्शन हे वयाच्या पासष्ट वर्षापर्यंत मिळणार अशा प्रकारची बातमी आहे. वाढीव पेन्शन पासष्ट वर्षापासून मिळेल. तर या संदर्भामध्ये चला पाहूया संपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहूया. त्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. आणि ही बातमी अत्यंत महत्त्वाची, कामाची आणि आनंदाची व दिलासादायक असल्यामुळे आपल्या सर्व मित्र परिवारांना शेअर करा. तर चला पाहूया आजच्या ब्रेकिंग न्यूजचे संपूर्ण स्पष्टीकरण पुढील प्रमाणे. देशातील कोटी पेन्शनधारक आज एकच प्रश्न विचारत आहेत, आदरणीय जीवन जगण्यासाठी त्यांना ऐंशी वर्ष प्रतीक्षा करावी का? वीस टक्के अतिरिक्त पेन्शन सरकारकडून ऐंसाव्या वर्षी ओलांडून दिले जाते, परंतु बरेचसे ज्येष्ठ नागरिक यापूर्वी जग सोडून गेलेले असतात. आता प्रश्न असा निर्माण होतो की पेन्शनधारकांकडे केला जात आहे की पेन्शनधारकांच्या मुख्य मागण्या काय आहेत? सध्याच्या नियमानुसार ऐंशी वर्षे किंवा त्याहून अधिक वयाच्या निवृत्ती वेतनधारकांना अतिरिक्त वीस टक्के पेन्शन दिली जाते, परंतु पेन्शनधारकाच्या संघटनेची अशी मागणी आहे की हा फायदा वयाच्या पासष्टाव्या वर्षापासून सुरू करण्यात यावे. सरकार जाणून बुजून दुर्लक्ष करीत असल्याची भावना ही सरकार करत आहे. पेन्शन ही दया नाही हे सरकारने चांगले लक्षात असू द्यावे. जर ज्येष्ठ अनेक वर्षापासून ज्येष्ठ पेन्शनधारक अनेक वर्षापासून देशाला दिलेल्या सेवेची हा परिणाम आहे किंवा त्यांची हा एक महत्वाचा मुद्दा आहे. त्यांनी देशासाठी केलेली सेवा महत्वाची आहे, परंतु जेव्हा सर्वात जास्त आवश्यकता असेल त्यावेळी त्यांच्याकडे दुर्लक्ष केले जाते असे का दिसते?
सरकार पेन्शनधारकांच्या मरणाची वाट पाहत आहे का? आता असाही प्रश्न पेन्शनर्स करत आहेत. पेन्शनधारकांच्या अपेक्षा अजूनही पल्लवित आहेत. निवृत्ती वेतनधारकांना अजूनही आशावाद आहे की हे मानवी दृष्टिकोनातून सरकार या मागण्याकडे सकारात्मक रीतीने लक्ष देतील आणि लवकरच पेन्शनधारकांच्या ह्या मागण्या पूर्ण करतील आणि वयाच्या पासष्ट वर्षासाठी किंवा पासष्ट आणि त्यापेक्षा जास्त वर्षातील वयांच्या पेन्शनधारकांसाठी अतिरिक्त पेन्शन सुरू करतील आणि पेन्शनधारकांना योग्य न्याय देतील असे पेन्शनधारकांच्या मनामध्ये निर्माण झाले आहेत. आणि संघटनेने अशा प्रकारचा दावाही केलेला आहे आणि देशातील सर्वच विभागातून सर्वच घटक राज्यात असा दावा होत आहे, परंतु आशावाद अजूनही पेन्शनधारकांमध्ये दिसून येत आहे आणि यामुळेच ही बातमी व्हायरल करण्याची गरज निर्माण झाल्यामुळे करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.